ही कथा आहे ग्रामीण भागात राहणाऱ्या मंगला नावाच्या विवाहित पण तरुण मुलीची आहे. मंगला एका छोट्याशा गावात राहणारी एक सव्वीस वर्षाची देखणी व आकर्षक बाधा असलेली मुलगी. खेड्यात लवकर लग्न होतात, त्यामुळे लग्नाला जरी दहा वर्षे झाली असली तरी मंगलावर जवानीची जादू आत्ता चढू लागली होती. तिच्या छातीवरून आणि पृष्ठभागावरून तसे साफ दिसून पण येत होते. बत्तीस साईजच्या चवळीच्या शेंगेसारखी बारीक कमरेमुळे छातीवर छत्तीसचे मांसल दुधळ मस्त टपोरे गोळे व अडोतीसचे मटक्यासारखे गोलाकार नितंब अधिकच मोठे व उठून दिसायचे. ते सांभाळणे मंगलाला खूपच कठीण जायचे. गावातील बायका ब्रा नाही घालत, त्यामुळे तर ती जेव्हा चालायची तेव्हा तर तिचे वक्ष व नितंब असे काही हलायचे की एखादा नामर्दच्या किंवा म्हाताऱ्याच्या पॅन्टमधले तंबू पण उभा राहतील. पण इतकं सारं यौवन खजिना मंगलाकडे असून पण ती यौवनसुखासाठी आसुसलेलीच होती. त्याचं कारण म्हणजे तिचा नवरा एक नंबरचा व्यसनी. दारूशिवाय त्याला काहीही दिसायचं नाही. दिवसरात्र दारूच्या नशेत पडून राहायचा. नशेमुळे महिना महिना तो मंगलाला हातदेखील लावत नसत. लावला तरी नशेच्या दोन धक्क्यात आऊट व्हायचा. असा हा मंगलाचा नवरा होता. मंगला तशीच तहानलेली तडफडत पडून राहायची. व्यसनी नवरा नवऱ्याला काही कामधंदा नसल्याने मंगळा मंगला गावातील इतर बायकांसोबत गावच्या पाटलाच्या शेजारी रोज रोजंदारीवर जायची. पाटील हा श्रीमंत पण रंगील माणूस होता. बाईचा खूप नाद होता त्याला. शेतात येणाऱ्या प्रत्येक बाईवर तो डोळा ठेवून असायचा. मंगला पण त्यातून सुटली नाही. काम करताना तिचा विस्कटलेल्या कपड्यातून दिसणारा तिचा मदमस्त अंग निरखत राहायचा. नेहमी लगट करायचा प्रयत्न करायचा. पैसे देताना विनाकारण हात पकडायचा आणि पाटलाने आपला पैसा व ताकदीच्या जोरावर गावातील अनेक बायकांना आपल्यासोबत झोपवलं होतं. पण मंगला अतृप्त असली तरी पतिव्रता होती. तिचा पाटलाच्या चाळ्यांचा खूप राग यायचा. पण पोटाचा प्रश्न असल्याने ती काहीही करू शकत नव्हती. मंगलाच्या मादक मुसमुसलेल्या सौंदर्यामुळे पाटील तिच्या मागे वेडा झाला होता. पण खूप प्रयत्न करून पण मंगला काही त्याच्या हाती येत नव्हती. या दरम्यान पाटलाने मात्र मंगलासोबतचे चाळे चाळे खूप वाढले होते. आता तर तो तिला कुठेही स्पर्श करू लागला होता. चान्स मिळे तेव्हा तिच्या गांडीवर हात मारी, कधी छातीचे गोळे हाताने घोळसे. मंगला बिचारी कशीबशी सुटका करून घेऊन जायची. पण शरीरसुखासाठी आतुरलेल्या मंगलाला मात्र तो स्पर्श हवाहवासा वाटू लागला. तिचे मन तिला विरोध करत होते. तिचे मन तिला विरोध करत होते, पण शरीराला मात्र या अस्सल पुरुषी स्पर्शाची चटक लागली होती. तिला माहीत होतं की जे चुकीचं आहे, पण तिचं शरीर मात्र तिच्या मनाला जुमानतच नव्हतं. तिचा विरोध हळूहळू होत होता, पण तिच्या या अप्रत्यक्ष होकारामुळे पाटलाचं धाडस खूप वाढलं होतं. तो आता मनसोक्तपणे तिची छाती कुस्करू लागला होता. पण अजून पण मंगला त्याच्या अंथरुणावर का येत नव्हती? असे बरेच दिवस गेले. काही दिवसांनी मंगला कामावर आली नाही. अजून दोन ते तीन दिवस झाले तरी आलीच नाही. म्हणून पाटलाने इतर बायकांकडे चौकशी केली तर त्यांनी सांगितलं की मंगला खूप आजारी आहे. पाटलाला आयती संधीच सापडली होती मग तो कामाचे पैसे देण्यानिमित्त तिच्या घरी गेला. तिचं घर खूप लहान होतं, फक्त दोन खोल्यांचं. बाहेरच्या खोलीत तिचा नवरा दारू पिऊन पूर्ण शुद्ध हरपून पडला होता. आतमध्ये मंगला झोपली होती. मंगला सासू सासरे यांना सोडून वेगळं राहत होती. त्यामुळे घरी ती, नवरा दोघेच असत. पाटील आतमध्ये गेला व तिला खेटून बसला व विचारपूस करू लागला, खूप जास्त ताप आहे का? असे विचारतच ताप त्याने ताप बघायला बघायच्या निमित्ताने तिच्या हातावर हात ठेवला तसा मंगला हात मागे घेऊन सोडवायचा प्रयत्न करू लागली. पण पाटलाने आपली पुरुषी पकड घट्ट पकडून होता. खूप गरम झालंय की अंग, असे म्हणून त्याने आपला हात तिच्या मानेवरून ढकलून तिच्या मानेपर्यंत नेला. तो आपला हात मानेवरून फिरवत होता. त्याच्या स्पर्शाने मंगलाला मनात पण लावा पेटत होता. तिने ओळखले की आज काही आपलं या चांडाळाच्या हातून आपली सुटका नाही. पुढे काय होणार पुढे काय होणार आहे हे विचार करूनच तिचे अंग शहारलं होतं. तिच्या वक्षस्थळावरील मनुके नुसता विचारानेच शहारले होते. खूप दिवस सुकून कोमेजलेल्या रोपावर आज पावसाचा वर्षाव होणार होता. मनातून ती खूप आनंदून गेली होती. आता पाटलाने आपला हात तसाच खाली नेला व झंपरवरूनच तिच्या कबुतरावर हलकेच हात फिरवू लागला.
आता ब्रा नव्हती त्यामुळे तिचा उन्मत्त उरोज व त्यावरील मनुक्यांचा व त्यावरील ताठरेचा स्पर्श सरळसरळ जाणवत होता. आजवर इतक्या जणींना आपल्याखाली झोपवलेल्या पाटलाला पाखरू जाळ्यात सापडल्याचा लगेच अंदाज झाला. त्याला तर पंचपक्वान्नाची मेजवानी मिळाली होती. त्याला तर पंचपक्वान्नाची मेजवानी मिळाली होती. पण त्याने हे जेवण अशाशासारखं खाऊन तोंड भाजून घेण्यापेक्षा हळूहळू पण मनभरून खायचं ठरवलं. त्याने आपला हात तसाच तिच्या थानावर ठेवला होता. मंगला फक्त तोंडाने विरोध दर्शवत होती. काय करताय पाटील, नवरा आहे बाहेर, काढा ना हात ती हलकेच म्हणाली पण स्वतःचा हात बाजूला करायची तसदी मात्र घेतली नाही. तो म्हणाला, तो व्हय, तो गेला कधीच कोमात. मावळल्याशिवाय काय उठायचा नाही आता. अजून पाटील हात तसाच ठेवून होता. त्याचा वजनदार मर्यादित हात छातीवर ठेवून तिला खूप बरं वाटत होतं. पण बराच वेळ हाताची हालचाल नाही झाली म्हणून ती आतून कळकळली. त्याच्याकडून मोठ्या मोठ्या कलिंगड व संपूर्ण शरीराचं मर्दन करून घ्यायचं ती आतुर झाली होती. तोंडातून हलकेच म्हणत होती, काढा की हात. असं करू नका. पण अजून हात तसाच होता. आता मात्र मंगलाला राहवेना. शेवटी बोललीच, पाटील, निस्तं धरून काय बसलाय, कुस्करा की. मग काय पाटलाचं हे तर हवं होतं. तो मंद हसला व एखादा हरणीवल्ली सिंह जसा तुटून पडतो तसा तो आपल्या शिकारीवर तुटून पडला. तो तिच्यावर पडून सर्वांचे मुके घेत होता. मंगलाने पण पूर्णपणे त्याला आपल्या मिठीत जखडलं होतं. आता तो तिच्या तोंडात तोंड घालून चुंबन घेत होता. कधी तिचे ओठ तर कधी कान चावत होता. मंगलाला हा अनुभव नवीन होता. त्याच्या नवऱ्याने असं कधीच केलेलं नव्हतं. या नवीन अनुभवाने ती अधिकच चवताळली होती. तिच्या अंगातली तापाची जागा आता जवानीच्या गरमीने घेतलेली होती. तिने आपलं सर्वस्व पाटलाला दिलं होतं. पाटील तिचा यथोचित भोग घेत होता. रानटीपणे पाटील तिच्या गालाचा, ओठांचा, मानेचा चावा घेत होता. तिच्या कबुतरांचा पण त्याने अक्षरशः चोळामोळा केला होता. मंगला वेदनेने कळवळली. आह! आह! पाटील जरा दमानं मेले. पण तरी त्याला हवं ते करू देत होती.
कारण वेदनेचा त्रास व तृप्तीचा आनंद भारी पडला होता. पाटलाने आपला मोर्चा आता अजून खाली वळवला. तिच्या झंपरची बटणं काढून कोंबून ठेवलेल्या कबुतरांना मोकळं केलं. ती बिचारी कबुतरे ब्लाऊजमधून तर सुटली, पण पाटलाच्या हातांनी त्यांना असं काही जखडून चोळलं की तिचे गोरेपान वक्ष लालभडक झाले. तिला उभे करून ब्लाऊज व साडी काढून टाकली. आता ती फक्त परकरवर होती. त्याने गपकन तिला एक बॉल तोंडात भरला व चावा घेतला. अचानक झालेल्या हल्ल्यामुळे थरथरून ती बिचकली. आई ई अशी ओरडू लागली. असं काही ओरडल्याने ती चावू नका, दुखतंय असं बोलू लागली. तिला खूप वेदना होत होत्या, पण याच्याने मस्त वाटत होतं.
पाटील मात्र आपल्या मस्तीत मस्त होता. त्याने परकरची नाडी सोडली तसा तो घसरून तिच्या पायात गेला. ती आता फक्त चड्डीवर होती. त्याने तसंच चड्डीवरून तिची पुच्ची जोरात दाबली. ती अजून शहारली. मग थोड्या वेळाने चड्डीपण काढली व पूर्ण नागडी केली व एक बोट पुच्चीमध्ये घुसवली. ती वेदनेने विव्हळू लागली होती. पाटलाला जाणवलं की तिची पुच्ची पूर्ण ओली झाली आहे. त्याने तिला खाली झोपवलं व आपले पण सगळे कपडे काढून टाकले. तसा सोटा पाहून मंगला आश्चर्याने म्हणाली, "आईगं, एवढा मोठा? " तसा तिच्या नवऱ्याचा पण मोठाच होता, पण पाटलाचा एवढा आठ इंच लांब व अडीच इंच जाड लवडा तिने कधी पाहिला नव्हता.
तो आत घुसल्या घुसल्या तिच्या छकुलीची काय अवस्था होणार याची तिला चांगली कल्पना होती. तो हसत हसत तिच्याकडे गेला व सरळ तिच्या पुच्चीत तोंड घालत. गावरान पाखरूसाठी हे अनपेक्षित असतं, पण याचं तिला सुख जबरदस्त मिळत होतं. ती खूप उत्साही झाली व त्याचं डोकं स्वतःच्या पुच्चीवर दाबू लागली व आपला एक हात एक हात त्याच्या लवड्यात पकडून खेळू लागली. तो दाब सहन न झाल्यामुळे पाटील उठला व लंड तिच्या तोंडात देऊ लागला. पण तिने कधी घेतलेला नव्हता. बोलली, शी, हे कोणी घेतं का तोंडात? किती घाण. पण पाटलाने जबरदस्ती तिच्या तोंडात कोंबलाच. आधी विरोध करू लागली होती, पण नंतर लंडची टेस्ट लागली व विरोध बंद झाला. थोडा वेळ चोखून झाल्यावर ती म्हणाली, आता सहन होत नाही. पाय फाकावून म्हणाली, आता घाला ना आत. बास आता वरवरच. चांगलं झवळून काढा आता मला. घुसवा तुमचा सोटा आत. शांत करा मला. मग पाटलाने तिला खाली झोपवलं व आपण वरती आला.
व तिच्या होलचा अंदाज घेऊन लण ठेवून व जोरदार घाव घातला. पण मंगला ओरडली, आई गं मेले गं, आहा किती मोठा आहे, मेले. पाटील म्हणाला, अजून तर अर्धापण नाही गेला, इतकी रडतीस, सगळा गेल्यावर काय होणार तुझं? तर मंगला म्हणाली, मग घुसवा की अखंड, मला कितीही त्रास होऊ दे, मी कितीबी ओरडू दे, तुम्ही थांबवू नका, जोरात झवा, फाडून टाका आज माझी पुच्ची, आहा जोरात करा. तिच्या या बोलण्याने तो जबरदस्त चेकाला व अजून जोरात दणका दिला. आई गं फाडून टाकली गं बाई आता तुझी पुच्ची, आहा जोरात करा, खूप भारी वाटतंय, अशी ती बोलत ती मजा घेत होती. खाली पाटील धक्के लावतच होता. जवळजवळ अर्धा तास त्यांची झवाझवी चालू होती. मग पाटलाचा स्पीड अजून वाढला. मंगला पण पाणी सोडायला आली होती. तिने त्याला घट्ट पकडून होती. तिचे नखे त्याच्या पाठीत घुसली होती. पाटीलचा वेग अजून वाढला. तो शहारू लागला. मंगलाने पण आपली पकड अजून घट्ट केली व ओरडली, आऊच मी गेले, मेले. पाटील पण आपला खूप स्पीड घेत होता. पुच्चीमध्ये दोघांनी पाणी टाकलं आणि दोघेही शांत झाले.